डाळिंब पिकामध्ये जे आपण रासायनिक तणनाशकाचा जो वापर करणार आहेत, जी मुळाद्वारे काम करणारे आहेत ती वापरायची नाही. का असं म्हणतोय मी, जी तणनाशक मुळांद्वारे शोषून काम करतात अशी तणनाशक आपल्या डाळिंबाची जी मुळे आहे, पांढरी मुळे आहे, ती पण घेऊ शकते आणि सायकल, पुढची सायकल आहे, साठ अन्न साठा आहे त्याच्यावर बाधा येऊ शकते.
पण घेऊ पूर्ण झाडाची जी काही सायकल आहे आणि त्याच्यातला साठा, अन्न साठा बनणार आहे त्याला बाधा येऊ शकते. हो,
तर आपल्याला त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट तणनाशकाचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेल पॅराकॉट डायक्लोराईड हे जे तणनाशक आहे ते हे कॉन्टॅक्ट तणनाशक आहेत. ज्या ठिकाणी याचा फवारा पडणार आहे त्याच ठिकाणी हे काम करणार आहे तणनाशक. दुसऱ्या याच्यामध्ये ग्लायफोसेट जे फोर्टी वन पर्सेंट जे आहे सिस्टमिक पद्धतीने काम करतं, पण शेतकरी बंधूंनो हे मुळाद्वारे काम करत नाही, ज्या ठिकाणी पानांवर हे पडणार आहे पानाद्वारे ते त्या ठिकाणी ते काम करणार आहे.
तिथंच काम.
याच्यानंतर जे glufosinate अमोनियम हे एक जे तणनाशक आहेत याचा देखील तुम्ही डाळिंब पिकामध्ये तण नियंत्रणासाठी वापर करू शकता. हे सुद्धा कॉन्टॅक्ट तणनाशक आहे. तणनाशक डाळिंब बागेमध्ये फवारताना एक तर सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये ज्या वेळेला हवा कमी आहे त्यावेळेला फवारायची आहे. तुम्ही हुड लावून ते तणनाशक फवारा, जेणेकरून डाळिंबाचे झाड आहेत त्याच्यावरती आपली जी तणनाशक आपण जे फवारणार आहे ती उडणार नाही, ही काळजी घ्या.
बरोबर.
आणि सर्वात महत्वाचा जो मुद्दा आहे जो मगाशी मी सांगितला.